ज्यावेळेस 10वीच परीक्षा झाली माझी 1993ला मला मिलिटरीचा कॉल आला. त्यात काय माझा नंबर लागणार नाही असं मला शक्यता वाटली. बजाजला कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला गेलो, तिथं 1200 रुपये महिना होता कॉन्ट्रॅक्टदाराकडे. तेच पैसे घेऊन इकडे विहीर खोडली, पाईपलाईन केल्यावर द्राक्षे लावली आणि ते केल्यावर पुन्हा हे कलिंगडं लावलं होतं. त्याच्यात आम्हाला भरपूर पैसे मिळाले. कोरोना काळात 17 एकर खरबूज होतं. आज रोजी 9 एकरात जवळजवळ 50 ते 60 लाख रुपये होतील. आत्ता 30 लाख रुपये झालेत आपले.
या स्कॉर्पिओ आणि बुलेटवरचं कृषीझुंज हे नाव पाहिलं की आपल्याला लक्षात येईल ही गोष्ट आहे एका शेतकऱ्याची. नाला बिल्डिंगवर काम केलेला बिगारी, कंपनीत काम केलेला कामगार ते आता असलेल्या करोडपती शेतकऱ्याची, त्याच्या संघर्षमय जीवनाची. वर्ष होतं 1993. धाराशिव जिल्ह्यातल्या भूम तालुक्यातील अंतरगावातील रामराजे गोरे यांचं दहावीचं शिक्षण नुकतंच पार पडलं होतं. घरची परिस्थिती बेताची होती, त्यामुळे त्यांना नाला बिल्डिंगच्या कामावर जावं लागायचं. त्यांनी सैन्यात भरती होण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण त्यांना यश आलं नाही.
ज्यावेळेस 10वीच परीक्षा झाली माझी 1993ला, 1993ला झाल्यावर इथं मी पुन्हा नाला बलनीवर काम करायचो आणि दुसरी गोष्ट आमच्या अंतर्गावच्या पुलावर पण काम करीत होतो. आणि काम करीत असताना मला मिलिटरीचा कॉल आला. मिलिटरीचा कॉल आल्यानंतर मी पुण्याला गेलो आणि पुण्याला त्या मिलिटरीची भरपूर लाईन होती, त्यात काय माझा नंबर लागणार नाही असं मला शक्यता वाटली. म्हणून मी आमचे पाहुणे होते तिथं पाहुण्याकडे गेलो आणि तिथनं बजाजला कॉन्ट्रॅक्टमध्ये कामाला गेलो. तिथं 1200 रुपये महिना होता कॉन्ट्रॅक्टदाराकडे. मॅनेजरचे आमचे चांगले संबंध आहेत, बाबा ही उस्मानाबादचा पोरगा आहे, काय दुष्काळग्रस्त आहे, आपल्या दुष्काळग्रस्त त्या भागाने ओळखीत होते पुण्यातमध्ये. कोर्स करा म्हणले एक 4 महिन्याचा तुम्हाला आपण कंपनीतर्फे कामाला घेऊ. ती कोर्स केला आणि कोर्स केल्यानंतर मला बजाजमध्ये स्प्रे पेंटर म्हणून कामाला घेतलं त्यांनी. तिथं आम्हाला 4500 रुपये महिना होता.
त्यानंतर पुण्यात टेल्को ग्रुपमध्ये त्यांनी काही काळ काम केलं. कंपनीत काम करत असतानाच त्यांनी शेती देखील करायची ठरवली आणि सुरू झाली त्यांची कष्टाशी झुंज.
मग त्याच्यानंतर आम्ही टेल्कोला लागलो. त्याच्यावेळेस तेव्हा आम्हाला 7000 रुपये महिना होता टेल्कोला एक शिपला. आणि संध्याकाळी जर वर टायमाला थांबलं तर ती 500 रुपये, ही 500 आणि 2 750 रुपये आम्ही दररोज कमवायचे. शेती करीत असताना तिथं आम्ही महिन्याला 15 ते 16 हजार कमवायचो. ज्यावेळेस गड्याला 20 रुपये आणि बाईला 10 हजार होते तेव्हा तिथं 16,000 रुपये महिना कमवायचो. तेच पैसे घेऊन इकडे विहीर खोडली.
गावी आल्यानंतर विहीर खोदली आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने त्यांनी शेतीला सुरुवात केली. शेतीच्या सर्व कामात रामराजे यांना त्यांचे भाऊ नागेश यांची साथ मिळते.
त्यामुळे वर्षाकाठी ते कोटी रुपयांचं उत्पन्न घेतात. त्यांच्याकडे सध्या 1.5 एकराचे शेततळे, 3 विहिरी आहेत. शेतात 9 एकर द्राक्ष, 3 एकर डाळिंब आणि 9 एकर खरबूज आहे. विहिरी आणि शेततळ्याच्या माध्यमातून ते या सर्व पिकांना पाणी देतात.
पाईपलाईन केल्यावर द्राक्षे लावली आणि द्राक्षे लावल्यावर शेतीला काहीतरी जोडधंदा पाहिजे म्हणून आम्ही एक पिकअप घेतलो, छोटा आपला बी माल जाईल आणि स्वतः दुसऱ्याचा पण असं होईल. आणि ते केल्यावर पुन्हा हे कलिंगडं लावलं होतं. कलिंगडं एक कोणत्या जातीत होतं, सिंजेंटा कंपनीत होतं, शुगर किंग होतं. आणि त्यात अशी गोडी होती जवळजवळ 22 रुपये निघलं, त्याच्यात आम्हाला भरपूर पैसे मिळाले. मग ते लावीत लावीत आम्ही 2 एकर 3 एकर आतापर्यंत हे 9 एकर पालच्या पाठीमागच्या त्या कोरोना काळात 17 एकर खरबूज होतं. 17 एकर खरबूज असताना कोरोनात जरा थोडी अडचण झाली आमची, पण खर्च निघून आम्हाला 10-5 रुपये असे मिळाले त्यात. असं काही पूर्ण लॉस झाला नाही आणि जास्त प्रॉफिट झाला नाही कोरोनामध्ये. पण आता आमचं आता आज रोजी 9 एकरात जवळजवळ 50 ते 60 लाख रुपये होतील आणि आत्ता 30 लाख रुपये झालेत आणि आता 30 लाख रुपये झालेत आपले.
सध्या त्यांचे वर्षाकाठचे उत्पन्न हे 1.5 कोटी रुपयांचं आहे. त्यांचा एक सामान्य कामगार ते यशस्वी शेतकरी हा प्रवास आजच्या तरुणांसाठी प्रेरणादायी आहे.